स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधनं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा. साधोनी स्थिर कर्मयोगा पुला बाबा धवा भूषणा. सारे राष्ट्र धुरीण हे शिकथिती कीर्ती करा उज्ज्वला. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
हरिभक्त परायण नारायण म्हणजे आरगडे आरगडे बाबांनी देखील अगदी सुरुवातीच्या काळात आळंदी या ठिकाणी जागा घेऊन जुनी जी धर्मशाळा बांधली होती. तसं पाहिलं तर आरगडे बाबा हे श्रीराम पिंपळगाव खडकीच्या श्रीराम दिंडी असेल, अध्यात्म असेल, या सगळ्याचा पाया म्हटलं तरी हरकत ठरणार नाही. आणि त्या श्रीराम विद्यालयाच्या स्कूल कमिटीवरती काम करत होते तोपर्यंत त्या शाळेच्या राज कामामध्ये एक टक्का देखील राजकारण कधी शिरलं नाही. शाळा आणि ज्ञानदान याच्यामध्ये आरगडे बाबांनी कधी हस्तक्षेप केला नाही. आणि त्याच तोलामुळे ही जरी बार्शी तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम केलं, इकडे आरगडे परिवारामध्ये जज साहेब असतील, ओंकारचे वडील असतील, अत्यंत चांगल्या प्रकारचं काम ही देखील उच्च शिक्षित आहे. आणि ओंकार ओंकार हे पाठीमागं न न पाळता मराठा तरुणांनी उद्योजक झालं पाहिजे या गोष्टीवरती विचार करून सुरुवातीला अगदी शिक्षण झाल्यानंतर पुण्यासारख्या शहरामध्ये एक चांगला कॅफे चालू केला. त्यात नाही म्हटलं तर थोडं अपयश आलं, त्या अपयश जीवनाला सुरुवात करत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पिंपळगाव खडकी केलं.
धन्यवाद. यानंतर वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी भीमाशंकर सहकार आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक ॲडव्होकेट आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रसिद्ध कांदा बटाट्याचे व्यापारी पप्पू शेठ पोखरकर माडीवाले, राजेंद्र शेठ जगताप, तुकाराम शेठ वाटेकर, दिलीप शेठ शेटे, अजय शेठ कोंडरे, विजय शेठ कोंडरे, भगवानराव शिंदे, परशुराम पोखरकर, नवनाथ शेठ पोखरकर, दिलीप शेठ अग्रवाल, भाजीपाल्याचे व्यापारी हेमंत.
अतिशय आनंदाच्या मंगल प्रसन्न वातावरणामध्ये संपन्न होत असलेला हा विवाह सोहळा खरं तर एका आनंददायी आणि अलौकिक मंगलमय सोहळ्याला आपण साक्षीदार म्हणून उपस्थित आहात. आज ओंकार हा मुलगा ह्या आज त्यांचा जो परिवार आहे हा बाबांचा परिवार, कैलासवासी बाबांचं स्मरण या ठिकाणी घेऊन आज अपत्याचा ही साक्षी आहे. या परिवाराला चेहरा जे आहे ते गौराम साहेब आहे. न्यायाधीश पूर्वी जिल्ह्याचा प्रमुख न्यायाधीश होता किंवा एखाद्या जिल्ह्याचा प्रमुख न्यायाधीश होणं ही फार मोठी डिग्निटी आणि फार मोठी म्हणजे एक मोठी प्रतिष्ठा वेगळी असते. म्हणून आपल्या पिंपळगाव नगरीला अनेक विद्वत्ता प्रचूर लोकांनी मानस या परिवारातल्या बाबांचा पुतण्या चिरंजीव ओंकार याच्याबद्दल सुद्धा आनंद आहे.
नमस्कार हाताने
आणि कैलासवासी बाबाजी सेठ यांची सुकन्या आहे.
आता असं करा.
त्यांचा विवाह सोहळा म्हणजे एक प्रकारे त्या कुटुंबाचं सुद्धा अभिष्ट चिंतनच असतं, कारण त्यांच्याबद्दल अशा विवाह सोहळ्यामध्ये अभिष्ट चिंतनाच्या रूपाने बोललं जातं. आणि म्हणून अत्यंत उन्नयित असलेला हा परिवार, या परिवारातले हे वधूवर यांचं पुढचं आयुष्य सुखाचं संपन्न करिता भरभराटीचं जावं यासाठी आपण सारेजण या ठिकाणी भरभराटीचं जावं अशी जिजाऊचरणी प्रार्थना करतो आणि शिकल्या सवरल्या.
आमच्या सर्वांचे परम स्नेही हरिभक्तपरायण गुरुवर्य दादा महाराज वायसळकर नांदेड.
आज आपण सर्वजण पोखरकर परिवारातील आणि अरगडे नातच आहे. हे जे काही पोखरकर परिवार आहे, आरगडे परिवार आहे, हे दोन्ही परिवार अत्यंत पारमार्थिक असे परिवार आहे, धार्मिक असे परिवार आहे आणि भगवंताच्या भक्तीची उपासनेची एकली असेल, मंदिराचं कार्य असेल, आळंदीतली आपली धर्मशाळा असेल, मंडळींना एक प्रकारे उभं करण्याचं काम केलं.
हो द्या, हो द्या थोडा त्रास. हा
पंढरीनाथाच्या विष्णू आणि ज्ञानोबारायांच्या सर्वांची खात्री या नववधूवरांना शुभेच्छा देऊन सर्वांना या ठिकाणी थांबतो.
साहेबांना घेतो मी बरोबर. असं करा साहेब. धन्यवाद. यानंतर उपस्थित कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्याप्रमाणे वाल्मिक पोखरकर आणि नवनाथ पोखरकर सर्वांनी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सकाळपासूनच या पोखरकर आहे, तरी देखील मुलाचं नेतृत्व करायचं असेल दोन्ही करतो आणि आपलं सर्वांचं पुनः कृषी उत्पन्न बाजार समितीतील आमचे सर्व व्यापारी बांधव देखील.
आता कर. वक्रतुंड महाकाय कुर्मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वस्ति श्री विनायकमहं विघ्नेश्वरो कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. कावेरी शरयू महेंद्र तनया ते कोटि
इकडे पहा, इकडे पहा. अरे वा.
या ठिकाणी आपल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सव्वा सात वाजेपर्यंत प्रसंगी मागे जायचे आहे. महिलांनी अगोदर सर्व पाहुण्यांना विनंती घ्यायची आहे. सव्वा सात वाजेपर्यंत बस मागे.
ठीक आहे, हात लावून समोर पहा इकडे. एकमेकांकडे पहा, एकमेकांकडे, एकमेकांकडे पहा, एकमेकांकडे. चला तर तुम्ही लावा हरला, हरला तुम्ही लावा. हा मॅम तुम्ही खाली घ्या. हा पहा इकडे समोर, स्माईल. आता एकमेकांकडे पहा.
या अजून पुढे.
सरांना एक पाठी द्या वाजवा. आता दोघांना आशीर्वाद द्या हाताने, डोक्यावर हात ठेवा. हा.
पहा समोर इकडे, स्माईल. समोर पहा, समोर समोर कॅमेराकडे. Sir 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 समोर लक्ष द्या.